चला मंडळी, आपला भटकंतीचा वार आला, आम्ही निघालो. आजची भटकंती थोडी वेगळी असणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या घरापासून तीस चाळीस किमी अंतरावर असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर अ, अवघे दोन महिने झालेत उद्घाटन झालेलं आहे आणि ते आपण एक्सप्लोअर केलं नाही आहे, तर ते आज आपण एक्सप्लोअर करायला चाललो आहे. आज सध्या भाऊ आणि मी आम्ही दोघंच चाललो आहे. विचार केलेला की संध्याकाळी जाऊया, पण रविवार असल्या कारणाने गर्दी असू शकते संध्याकाळी, तर अ, विचार केला आपण सकाळी, जसे आपण ट्रेकला सकाळी जातो तसं आपण सकाळीच चाललो आहे तिकडे. आणि म्हणजे असं का असं डोक्यात ठेवतोय की तिथं गर्दी नाही पाहिजे सकाळी सकाळी. आता एक्झॅक्टली तिथं गेल्यावर किती गर्दी भेटते, काय कसं आहे बघूया आपण गेल्यावरती. आपण सध्या ज्या रस्त्याने चाललोय ना त्या रस्त्याने तुम्ही येऊ नका, कारण अ, खड्डे मोठे मोठे खड्डे आहेत. बाईक वगैरे असेल तर ठीक आहे, आपण लवकर जाऊ शकतो साईड साईडने, पण फोर व्हीलर असेल तर सावकाश जावं लागेल. बाईक असेल तरी सावकाशच जावं लागेल, कारण खड्डे मोठे आहेत. पाईपलाईनच्या साईडने रस्ता आहे. अ, तर म- आपण आता सध्या ह्या रस्त्याने चाललो आहे. तुम्हाला मी येताना दाखवतो ज्या साईडने आपण बाहेरून पडू, म्हणजे एका साईडने गावातून रस्ता शिरतो आणि या पाईपलाईननी सरळ जातो आणि दुसऱ्या साईडने बाहेरून गावातूनच रस्ता बाहेर पडतो डायरेक्ट, आणि आपण हायवे मार्गे डायरेक्ट जाऊ शकतो. तर अ, बघू आता तो रस्ता कसा आहे. मग I think मी तुम्हाला तोच सांगेन की त्या रस्त्याने या, तो रस्ता चांगला असेल. हा बघा रस्ता बघा कसा आहे, खड्डे मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे नीट येता येता जपून या. सध्या आपण मंदिराजवळ आलो आहे आणि अ, त्याच्या मागं बघाल ना तर इथं आपल्याला ना अ, छोटी छोटी दुकानं आहेत. ती अजून सध्या म्हणजे काही काही ओपन असतील, पण अजून काही ओपन झाली नसतील. अ, होतील ती लवकरच होतील, कारण काही काही दुकानांची कामं चालू आहेत. तर ऑब्व्हियसली आपल्या बाजूला इथं राजांचं मंदिर एवढं मोठं, तर अ, येणार लोकं बघायला येणार त्यासाठी. आणि लाईटिंग वगैरे बघाल ना तर खूप अ, म्हणजे आपण थोडं अजून ला लवकर आलो असतो ना तर खूप भारी वाटलं असतं ते, कारण त्यांनी प्रत्येक ठिकाणी अशी थोडी थोडी लाईट दिली. एक ह्या साईडने रस्ता येतो आणि ह्या साईडने पण रस्ता येतो, तर दोन्ही साईडने आपण आल्यानंतर इथं आपल्याला पार्किंगची व्यवस्था आहे. अ, तशी पार्किंग मोठी आहे, तर गर्दी झाली तर मग थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, बट ठीक आहे, एवढं काही नाही आहे. आणि त्याच्या बाजूलाच इथं आपल्या शंकराची मोठी मूर्ती आहे. आपण आलो आहे आणि अ, इथं सांगितलं की साडेसात नंतर एंट्री आहे. गुगल मॅपवर दाखवलेलं आहे, अ, आपण जेव्हा गुगल मॅपवर चेक करतो तिथं दाखवलं सहाचा टायमिंग, पण ॲक्च्युली मंदिरात जायचं असेल तर साडेसात नंतर एंट्री आहे असं जिथे इथं दोन दादा होते त्यांनी सांगितलं.
तर मग आता तोपर्यंत आपल्याला बाहेरचं शूट करावं लागेल. तर तरी ठीक आहे, आपण बाहेर आहोत तेवढं तरी शूट करायला भेटते ते चांगलं आहे. त्याच्यानंतर इथं एक चांगल्या ह्याच्यात संदेश दिलेला आहे की मंदिरामध्ये प्रवेश करताना हिंदू पोशाखामध्येच यावे. ठीक आहे, कोणतेही मद्यपान गुटखा घेऊन फिरू नये, कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, सभा मंडपात येताना टोपी, सॉक्स हा हे काढून यावे. ठीक आहे, तर मग हे एक चांगलं सांगितलेलं आहे, कारण काही मंदिर आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये कुठलेही वेस्टर्न कल्चरचे कपडे वगैरे घालून सगळे येतात. मग त्यासाठी इथं आपला पोशाख एक आहे की जो हिंदू संस्कृतीचा जो प्रो पोशाख आहे त्याच्यामध्येच या. हे मंदिर आहे आपलं आणि त्यानंतर आता आपण आतमध्ये येतो आहे. त्या दादांनी परमिशन दिली की तुम्ही जा आतमध्ये. तोपर्यंत आता इथं सध्या उद्याचा कार्यक्रम आहे, त्यासाठी हे पूर्ण सजवलं जात आहे. ही एक तटबंदी म्हणजे एक बुरुज आला आहे हा, असे चार कोपऱ्यात चार बुरुज आहेत आणि याची रचना बरोबर तशीच आहे. बघा, खूप भारी वाटतंय. शिवाजी महाराज आहेत आणि इथं दादा आणि ताई राजांची एक चांगल्या प्रकारे रांगोळी काढतायत. दादा, हे कधीपासून करताय तुम्ही?
अं, रात्री बारा वाजेपासून सुरू केलं होतं.
ओके,
अजून तरी आहे भरपूर काम बाकी.
हो. तरी हे काय वाटतं तुम्हाला किती वाजेपर्यंत होईल हे?
काय आहे?
हे आपली पूर्ण हे किती वाजेपर्यंत होईल काय?
पूर्ण बघू, नऊ पर्यंत करण्याचा प्रयत्न होईल आमचा.
ओके, ते एकदा दाखवता का आम्हाला कसं करताय ते, केवढी मोठे?
हे पूर्ण मोठं फोटो असा आहे.
Okay okay. असं चालेल ना? तर तिथं दादाशी काम करतायत. त्याच्यानंतर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म दाखवलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी शिवसंस्कार म्हणजे राजांना कशा ठिकाणी संस्कार गेले, का कशा ठिकाणी शिकवलं गेलं. ठीक आहे, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, त्यांनी जी शपथ घेतली ते आलं. त्याच्यानंतर जी भवानी तलवार आहे त्याचं सांगितलं गेलेलं आहे.
असे प्रत्येक एक एक ठिकाणी बघा, हे प्रत्येक पूर्णच्या पूर्ण दाखवलं गेलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी काय केलं, आता जसं त्यांनी सांगितलं बघा, स्वरा स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा, ज्याचा आपला व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. त्याच्यानंतर त्यांनी एक दाखवलेलं आहे की तो कसा, म्हणजे त्याच्याबद्दल एक थोडीशी एक माहिती दिलेली आहे आणि एक छायाचित्र दाखवलं गेलेलं आहे. असं राजांचं प्रत्येक बघा, शिवरायांच्या शेतकऱ्यांविषयीचे धोरण. त्यानंतर इथं बघा, इथं त्यांनी जे जे हत्यारं वापरलेली आहेत किंवा काय, आता हे बघा इथं चिलानम, मराठ्यांचा कट्ट्यार, ठीक आहे, विजयनगरीचा कट्यार, मुघल कट्यार, विजवा, असे प्रत्येकाची एक दाखवलेलं आहे. त्यानंतर खै खैंबर, जगतापुरी, जंबिया, पेशकब्ज, हां, अंकुश आहे इथं, गुर्ज आहे, तबर आहे, जळनाळे. त्यानंतर इथं मुघल तलवारे, राजपूत तलवारे, हां, मराठा तलवारे, आलेनामी तलवारे, अशा प्रत्येक तलवारी दाखवलेल्या आहेत. त्यानंतर इथं आल्यानंतर आपल्याला बघा इथं काय लिहिले, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, इंडियन नेव्ही. शिवाजी महाराजांच्या जन्मापासून त्यांना जे त्यांचा जन्म, त्यांचे संस्कार, त्यांना काय काय शिकवलं, त्यांनी काय काय शपथ घेतली, त्यांच्या छोट्या छोट्या ज्या घटना आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत, त्या म महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या त्यांनी दाखवलेल्या आहेत इथं. आणि ते खूप भारी. आज सध्या हे बघा, आता जसं म्हणजे आग्र्याहून त्यांची सुटका कशी झाली त्या प्रकारे त्यांनी दाखवलेलं आहे, त्यांना कशी मदत केली गेली. प्रतापराव प्रतापराव गुजर हां यांचा जन्म आणि मृत्यू त्याच्याबद्दल सांगितलं गेलं आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला कसा काबीज केला हे त्यांनी एका थोड्या ह्याच्यात सांगितलेलं आहे. इथे एक छायाचित्र दाखवलेलं आहे. नंतर स्वराज्य जननी जनाबाई यांची सुवर्ण तुला, जमदाड तलवार आली, तेगा तलवार आली, कुकरी आली, धनुष्यबाण आलं, हां कधी तलवार आली, मराठा धोप तलवार आली, पट्टा, खंडा तलवार, ढाल, चिलखत बघा कसं होतं. त्यानंतर कुऱ्हाड कशी होती, मदाली कूल कसं होतं, भाला, विटा. त्यानंतर इथं शिवरायांचे अष्टप्रधान मंडळसम ते आलं. हिरोजी इंदुलकर, सरसेनापती हंबीरराव मोहिते, त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू, प्रति शिवाजी नेताजी पालकर, हिरकणी माता. त्यानंतर इथं बघा शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक ही किती प्र चांगल्या प्रकारे दाखवली गेलेली आहे.
महाराणी ताराबाई. आणि इकडं इथं विक्रीसाठी असेल, म्हणजे आपल्याला काय घ्यायचं असेल किंवा काय ते आपल्याला इथं भेटेल. गर्दी नसल्यामुळे आपल्याला प्रॉपर शूट करता आलेलं आहे. तर धन्यवाद दादांना देतो की त्यांच्यामुळं त्यांनी आतमध्ये अलाउड केलं आपल्याला आणि आपल्याला शूट करायला भेटलं. आज आपण आलो आहोत भिवंडीमध्ये एक अशा ठिकाणी जे महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान वाटवणारं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नव्याने बांधलेलं मंदिर. हे फक्त एक मंदिर नाही, तर इथं उभं आहे स्वराज्याचं प्रतीक, शौर्याचं प्रतीक. भव्य मूर्ती, गडकिल्ल्यांच्या आठवणी आणि तिथली शांतता सगळंच मनाला भारावून टाकणारं आहे. जर तुम्ही भिवंडी किंवा ठाणे परिसरात असाल तर इथे नक्की या आणि छत्रपतींच्या इतिहासाशी स्वतःला जोडा. इथे आले की फक्त शिवमूर्ती नाही, तर भिंतीवर लावलेले फोटो आणि माहिती आपल्याला शिवरायांच्या चरित्राशी आणि त्यांच्या विचारांशी जोडतात. ही फक्त एक पाहण्याची जागा नाही, तर शिकण्याची जागा आहे. इथल्या प्रत्येक फोटोमधून एक वेगळी प्रेरणा मिळते. खरं जर आपण खऱ्या अर्थाने शिवप्रेमी असाल तर इथे वेळ काढून या आणि या थोर राजाची कार्यगाथा पुन्हा अनुभवा. तर मग इथून जो नजारा दिसतोय ना, खूप म्हणजे खूप भारी आहे. कारण सकाळी सकाळी जो सूर्यनारायणाने दर्शन दिलेलं आहे, पाऊस वगैरे नाही आहे, त्यामुळे हा नजारा बघा किती भारी दिसतोय. कारण खूप म्हणतात ना, असं गर्दी कमी असेल ना, तर सध्या थोडीशीच गर्दी आहे, थो गर्दी म्हणता नाही येणार, मोजके पाच सहा जण आहेत. इथं I think काहीतरी प्रोग्राम असेल. मंदिर खूप म्हणजे खूप भारी आहे, खूप मला मनापासून खूप आवडलं. कारण प्रत्येक ठिकाणी बघा, प्रत्येक ठिकाणी त्यांनी राजमुद्रा लावलेली आहे, जय जिजाऊ जय शिवराय. त्यानंतर राजांबद्दलचा पूर्ण इतिहास दिलेला आहे, जिथे प्रत्येक ठिकाणी भगवा लावलेला आहे. म्हणजे मी नेहमी कुठेही ट्रॅव्हल करतो ना, हां कुठेही, आता मी आपलं गोकर्णाला झालं, केरलाला गेलो, ठीक आहे, बाकी ठिकाणी पण गेलो, जिथं कुठेही जातो मी तिथं मला भगवा दिसला किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसली किंवा छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती दिसली, हां, तर मन भरून येतं आणि एक खूप अभिमान वाटतो. इथे पार्किंग आहे, त्याच्यानंतर इथं बाजूलाच वॉशरूमची व्यवस्था केलेली आहे. आपलं जसं व्हिडिओचं चॅनल आहे, आपण गडकिल्ले फिरतो आणि ते व्लॉगमधून दाखवतो, पूर्ण व्हिडिओमधून दाखवतो, तसं भावाचं पण चॅनल आहे. तो एक शॉर्ट रील म्हणजे आपण रील असते ना आपली दहा पंधरा सेकंदाची, त्यामार्फत तो दाखवायचा प्रयत्न करतो आहे. इथं साईडला तुम्हाला मी त्याचं यूट्यूबचं नाव देतो, सबस्क्राईब करा त्याला पण, थोडं सपोर्ट करूया त्याला पण. आता ते बघा, आता बाहेर बाहेरची बाजू आपण जशी बघितली तशी आतली पण आहे. वरती ढाल आहे, मध्ये राजमुद्रा आहे, परत खाली ढाल आहे आणि साईडला दरवाजाच्या साईडला मशाल वगैरे आहे. म्हणजे असं एक चांगल्या प्रकारे केलं आहे. तिथं पण राजमुद्रा प्रत्येक ठिकाणी जय जय जिजाऊ जय शिवराय असे प्रत्येक ठिकाणी लावलेली आहे.
तर मंडळी, आपलं पूर्ण फिरून झालेलं आहे आणि आता आपण बाहेर आलो आहे. तर तुम्हाला एक सांगायचं झालं तर तुम्ही शूट करताय तर इथे एक नोंदणी आहे, तुम्हाला आता दिसत असेल. तर इथं एंट्री करा. तुम्ही ब्लॉगर वगैरे असाल किंवा तुम्ही इंस्टावरती रील वगैरे बनवत असाल, त्याच्या मागचं कारण म्हणजे काय की आजकाल सोशल मीडियावरती कुठलंही गाणं टाकतात, म्युझिक आलं म्हणजे रोमॅन्टिक म्युझिक आलं, कुठलंही आलं तसं गाणं टाकतात. आता राजांचं आहे, त्याच्यामागं कुठलं रोमॅन्टिक गाणं हे टाकणं चुकीचं आहे. तर त्यासाठी ते इन्स्टा I D किंवा व्हिडिओ म्हणजे ते बोलत नाही की व्हिडिओ नका काढू, जास्त गर्दी असेल तेव्हा पूर्ण बंद होतं. जर तुम्ही सकाळी आले तर तुम्हाला व्हिडिओ शूट करून भेटेल, मला करू दिला जाईल, त्याची परमिशन देताल ते, फक्त एवढंच की एंट्री करा. व्हिडिओ मी इथंच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.